नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बातमी म्हटलं तर छोटीशी आहे, पण तिचे रिपरकशन्स खूप मोठे आहेत. ही बातमी आहे ती भारताच्या शेजारी देशाबद्दलची, श्रीलंकेबद्दलची. श्रीलंकेने पुन्हा एकदा पलटी मारलेली आहे. यापूर्वीपर्यंत मला आठवत असेल की नोटाबंदी झाली भारतात आणि त्याच्यानंतर श्रीलंकेमध्ये ती वाईट परिस्थिती गुदरलेली होती. त्यानंतर मोदींनी त्यांना मदतीचा हात दिला, त्यांना एक क्रेडिट लाईन दिली आणि त्यातून श्रीलंका सावरण्यासाठी भारताने प्रयत्न केले. त्याच्यासाठी हे लोक थोडेफार कृतज्ञ तर होते. त्यांनी चीनची साथ सोडली आणि ते भारताबरोबर येण्याचा, म्हणजे किमान तेवढं तरी केलं, भारताच्या सोबत अगदी पूर्ण आले असं मी म्हणणार नाही, पण निदान चीन जो वाकड्यात शिरत होता त्या सगळ्या परिस्थितीला एक कलाटणी मिळाली ह्याच्या सगळ्यानंतर. आता पुन्हा एकदा कलाटणी मिळते आहे मित्रांनो, कारण श्रीलंका आणि अमेरिका यांच्यामध्ये एक संरक्षण करार झालेला आहे. तुम्ही म्हणाल संरक्षण करार तर भारतासोबत पण झालाय, मग श्रीलंकेसारखा एवढूसा चिरकुट देश आहे, त्यांनी अमेरिकेसोबत संरक्षण करार केला तर काय चुकीचं आहे? चुकीचं अर्थातच नाहीये, कारण तो एक स्वतंत्र देश आहे आणि त्याला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य जरूर आहे. यापूर्वी श्रीलंका जी चीनच्या बाजूला झुकलेली होती ती भारतासोबत येण्याचं धाडस करत होती, परंतु त्यांच्यावरती पुन्हा एकदा दबाव टाकला गेलेला आहे तो अमेरिकेकडून, आणि या दबावाला श्रीलंका बळी पडलेली दिसते. हे जे डिफेन्स डील आहे ते तुम्ही म्हणाल की एवढं आपण खरोखरच काळजी करण्याची गरज आहे का, तर गरज आहे मित्रांनो. त्याचं कारण असं की एकंदरीतच हिंद महासागर जो आहे त्याच्यावरती भारताचं जे नाविक दळ आहे ते एक प्रकारचं वर्चस्व गाजवून आहे. आणि मग इथे ज्या वेळेला श्रीलंकेमध्ये जे चीनला जमलं नाही ते करण्यासाठी अमेरिका उतावळी झालेली आहे का, हा प्रश्न येतो. या अगोदरच आपल्याला माहितीये की पाकिस्तानला तर त्यांनी मांडलिक देश बनवून टाकलेला आहे. त्या आमच्या आसिम मुनीरची अनारकली झालेली, एवढं मुंडकं आपल्याला बाहेर दिसतं, बाकी सगळं शरीर जे आहे ते अमेरिकेने भिंतीमध्ये चिणून टाकलेलं आहे. पुढे अफगाणिस्तान मधला बागराम बेस त्यांना हवाय, त्यांना इराणला नष्ट करायचंय, नामशेष करायचं आहे. त्यांनी बांगलादेशला खिशात घालायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी नेपाळमध्ये धुडगूस घालायचा प्रयत्न केला, त्याला भारताने सडेतोड प्रत्युत्तर देऊन ते सगळा गोंधळ थांबवलेला आहे. पण श्रीलंकेत काय होणार हा प्रश्न आहे, कारण श्रीलंकेमध्ये आता संरक्षण करार झालेला आहे. अशाच पद्धतीचा करार जर का मालदीवमध्ये झाला तर काय परिस्थिती होईल कल्पना करा. ह्याही पेक्षा पुढे म्हणजे मॉरिशस हे एक महत्वाचं राज्य आहे, ज्यांच्या ताब्यामध्ये आतापर्यंत दिएगो गार्शियाचं जे कंट्रोल आहे तो ब्रिटननी मॉरिशसला दिला नाही. खरं म्हणजे त्यांचा क्लेम आहे, परंतु तिथे अमेरिकेचा बेस असल्यामुळे ब्रिटननी त्याला नकार दिला. पण त्याच्या सोबत असलेलं जे चागोस आयलंड आहे तिथे मात्र भारताला आपला नाविक तळ करण्यासाठी मॉरिशसनी सहकार्य दाखवलेलं आहे. तेव्हा पुढचा पाऊल म्हणून जर का मॉरिशसवरती सुद्धा दबाव आला ब्रिटनचा आणि अमेरिकेचा, तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. हा संरक्षण करार जो आहे तो सर्वांच्या भुवया उंचावणारा आहे. त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे किंवा इतर जी कारवाई आहे ती 2026 पासून सुरू होईल असं तज्ज्ञ आजच्या घडीला सांगताना आपल्याला दिसत आहेत. परंतु ह्याचे सगळे जे रिपरकशन्स आहेत ते रिपरकशन्स आपल्याला थोडेफार बघावे लागतील. ह्याच्यामधले जे डिटेल्स आहेत हे डिटेल्स अजून आलेले नाहीयेत, पण त्याच्यामध्ये जे मोघम विषय सांगितले गेले त्याच्यामध्ये जॉईंट ट्रेनिंग आहे, डिझास्टर रिस्पॉन्स आहे, मॅरिटाईम सिक्युरिटी आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे आपल्यासाठी, सायबर डिफेन्स, ह्युमॅनिटेरियन असिस्टन्स आणि ह्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. US कोस्टगार्डचा जो मॉन्टाना नॅशनल गार्ड आहे ते आणि श्रीलंकेचे आर्म फोर्सेस ह्यांच्यामध्ये एक वेगळ्या सहकार्यासाठी त्याच्यामध्ये एक क्लॉज टाकून दिलेला त्यांनी दिसतोय. तेव्हा हे जे स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम अमेरिकेचा असतो त्याच्यामध्ये एक मेजर मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग हे ह्याच्यावरती सह्या झालेल्या आहेत. त्या सह्या करण्यासाठी कोलंबो मधली अमेरिकेचे राजदूत जुली चुंग आणि ब्रिगेडियर ट्रेंटन गिब्सन हजर होते, तर श्रीलंकेकडून त्यांचे defence secretary air vice marshal rather Sampath Thuyacontha हे हजर. ते रिटायर्ड आहेत परंतु ते डिफेन्स सेक्रेटरी म्हणून काम करतात असं दिसतंय श्रीलंकेमध्ये. तेव्हा ह्यांच्या सोबतच्या ज्या जॉईंट ऍक्टिव्हिटीज आहेत त्या जॉईंट ऍक्टिव्हिटीज एकदा फ्रेमवर्क पूर्ण बनलं की त्याच्यानंतर मिड 2026 म्हणजे अजून आपण समजू 7-8 महिने आहेत. परंतु ह्याच्या जोडीला हे श्रीलंका, तुम्ही म्हणाल की तुम्ही इतके नर्व्हस किंवा तुम्हाला एवढी चिंता का आहे, सावध का होताय तुम्ही, याचं कारण असं की कच्छतीवू बाबत तुम्हाला माहिती आहे कच्छतीवू बेट हे देऊन टाकलेलं होतं श्रीलंकेला, भारताचा क्लेम आहे खरं म्हणजे, परंतु ते देऊन टाकलं काँग्रेसच्या राजवटीमध्ये आणि त्याच्यावरती मोदींनी नापसंती व्यक्त केलेली होती की कच्छतीवू बेट हे भारताला मिळालं पाहिजे अशी स्पष्ट भूमिका घेतलेली होती. कच्छतीवू बेट जे आहे त्याचं नाविक दळाच्या दृष्टिकोनातून जे महत्व आहे ते म्हणजे बेजोड आहे ते. त्याला काही तुम्हाला हे कच्चतीवू बेट जे आहे इथे जर का त्यांनी ह्या अगोदर चीनला त्याचा ताबा देण्याचा प्रयत्न केला श्रीलंकेने, आता अमेरिका जर का तिथे येऊन बसली तर काय होईल? म्हणजे आपण चीनसाठी विरोध करत होतो, त्याऐवजी आता अमेरिकेच्या ताब्यात हे सगळं जाणार का, हा प्रश्न उपस्थित होणार आहे. आणि हे जे डिफेन्स कोऑपरेशन आहे त्याच्याबाबत कच्चतीवूला 1 सप्टेंबर रोजी श्रीलंकेच्या पंतप्रधान तिथे जाऊन आल्या आणि त्यांची भेट अतिशय गाजली. त्यानंतर मोदी सावध झालेले आपण बघितलं. एकंदरीतच भारताची जी भूमिका आहे श्रीलंकेबाबतची, ह्याच्यासोबत क्रिकेटची जी सगळी सिरीज झाली त्याच्याबाबत भारत आणि श्रीलंका ह्याच्यामधला जो फरक आहे तो तुम्ही बघितला असेल. भारताने मॅचेस खेळला भारत, परंतु पाकिस्तानात खेळला नाही तो. त्या आपण नकार दिलेला होता म्हणून त्या मॅचेस ह्या आपल्याला मध्यपूर्वेत झालेल्या आपण बघितल्या. पण श्रीलंकेचे प्लेयर्स मात्र त्यांनी पाकिस्तानात पाठवले. तेव्हा ह्या दोघांच्या मध्ये नेमकं काय आता देवाणघेवाण चाललेली आहे हे बघण्यासारखी गोष्ट असेल. 10 नोव्हेंबरला इस्लामाबादमध्ये जो मोठा स्फोट झाला त्यानंतर हे श्रीलंकेचे प्लेयर्स जे आहेत ते थोडेसे घाबरलेले होते, परंतु 10 तारखेची जी मॅच आहे ती तशीच खेळली गेली. त्यानंतर प्लेयर्सनी म्हटलं की आम्हाला घरी परतू द्या, परंतु तसं झालं नाही आणि आता दुसरी आणि तिसरी मॅच सुद्धा होणार आहे असं दिसतंय एकंदरीत. तेव्हा ही परिस्थिती जी आहे ती श्रीलंका ही पाकिस्तानशी कोऑपरेट करते आहे आणि आपल्या खेळाडूंचा जीव हा धोक्यात असला तरी देखील ते त्याच्या विरोधामध्ये निर्णय घ्यायला आता सध्या तयार नाहीत असं दिसतंय. आणि याच ह्याच्यावरती पार्श्वभूमीवरती 14 नोव्हेंबरला हे डिफेन्स डील झालेलं आहे. आज 16 नोव्हेंबर मी हा व्हिडिओ करते आहे. तमिळनाडूचे चीफ मिनिस्टर जे आहेत, म्हणजे श्रीलंकेच्या पंतप्रधान भारतामध्ये येऊन गेल्या आणि त्या मोदींना भेटणार होत्या, त्या अगोदर स्टॅलिन यांनी पंतप्रधान मोदींना एक पत्र लिहिलं आणि कच्चतीवू बेटाचं महत्व ते अमुक तमुक वगैरे सगळी हरडं लेटर त्यांच्याकडून लिहिलं गेलं आणि भारतीय मच्छीमारांना कसा त्रास दिला जातो, त्यांना वाचवा, श्रीलंकेशी बोलणी करा वगैरे वगैरे ह्या सगळ्या बाबतीमध्ये ते पत्र लिहिलं गेलं. तेव्हा तमिळनाडूच्या पंतप्रधान या केवळ मोदींना भेटल्या नाही तर त्या स्टॅलिनला पण जाऊन भेटल्या. आता स्टॅलिन एक तुम्ही जर का एक म्हणजे या पार्श्वभूमीमुळे शंका येते मित्रांनो, ही पार्श्वभूमी बरोबर नाही. एखाद्या उदाहरणार्थ मोदी सुद्धा गुजरातचे चीफ मिनिस्टर होते तेव्हा ते जपानला जात होते, जपानमध्ये इतर अनेक ऑफिशियल्सना भेटत होते, त्यांची आणि तेव्हाच्या पंतप्रधानांची भेट झाली का नाही माहिती नाही. ते चीन मध्ये सुद्धा शी जिनपिंग यांच्या सोबत त्यांचे व्यवहार म्हणजे भेटीचे व्यवहार होते.
अशा प्रकारे चीफ मिनिस्टर्स हे जाऊन भेटत असतात, त्याच्यात वावगं नाहीये. परंतु ही जी कच्छतीवू संदर्भातली ही जी सगळी घडामोडी आहेत त्या घडामोडी अत्यंत महत्वाच्या आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या घडीला तरी हे डिफेन्स डीलची जी बातमी आहे ती भारतासाठी चांगली नाही आणि आपल्या अडचणींमध्ये भर घालणारी आहे. आजपर्यंत आपण समजत होतो पाकिस्तान ही एक वॉरफ्रंट आहे, बांगलादेश वॉरफ्रंट आहे, एक चीन ही वॉरफ्रंट आहे. आता दक्षिणेला सुद्धा वॉरफ्रंट उभी राहणार का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अंतर्गत जी एक आपण गृहयुद्धासारखी परिस्थिती निर्माण करण्याची प्रयत्न करणारे जे फोर्सेस इकडे अवेलेबल आहेत ते काय करतायत दिल्लीच्या स्फोटामधून आपल्याला समजलंय आणि त्या स्फोटाची पाळंमुळं किती दूरवर रुजलेली आहेत आणि ती आता खणून काढताना सुरक्षा व्यवस्थांना किती त्रास होतोय आपण बघतोय. तेव्हा एक प्रकारे आपण म्हणाल तर भारत हा चहूबाजूनी घेरला गेलेला आहे आणि ह्या अत्यंत कठीण कसोटीच्या क्षणी भारतीय पंतप्रधानांच्या सोबत उभं राहणं हे सर्व नागरिकांचं काम आहे, तेच तुमचं आणि माझं सुद्धा काम आहे. एवढं सगळं भारताला घेरण्याचे का हो प्रयत्न चाललेले आहेत? काय भारत ऐकत नाही म्हणजे काय? रशियाचं तेल घेत नाही हे ऐकत नाहीये तुमचं? हे सगळ्यात तकलादू कारण आहे, मी सांगते, तकलादू कारण म्हणता येईल तुम्हाला. ज्या पद्धतीने भारताला घेरायचा प्रयत्न चाललेला आहे त्याच्यामध्ये काही ना काही जिओ स्टॅटिक पॉलिटिकल अत्यंत महत्वाची कारणं दडलेली असावीत असं मला वाटतंय आणि त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ करण्याची गरज आहे. का ट्रम्प आणि भारत यांचं कशावर बिनसलेलं आहे, टेरिफ वॉर कशासाठी चाललेला आहे, जी कारणं दिली जात आहेत ती बिलकुल मला खरी वाटत नाही, बिलकुल खरी वाटत नाही. असो, आजच्या घडीला तरी श्रीलंकेसोबत श्रीलंकेची पावलं जर का वाकडी पडायला लागली तर आपल्याला काय करावं लागेल ह्याचा विचार करतायत. आणि मूळ प्रश्न हा आहे की अमेरिका अशा प्रकारे त्यांचे ऑलरेडी म्हणजे त्यांना संरक्षणाचा खर्च झेपत नाहीये म्हणून मध्यपूर्वेतून बाहेर पडतायत, मग इंडो पॅसिफिक मध्ये हे सगळं काय चाललेलं आहे? त्यांच्याकडे त्रिंकोमाली तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे दिएगो गार्सिया आहे, तुम्ही इतरत्र भारताला का घेरताय तुम्ही? म्हणजे भारताला कुठेतरी काहीतरी करायला तुम्ही भाग पाडायचा तुमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि मग हे जे रिसोर्सेस स्ट्रेचिंगची जी गोष्ट चाललेली आहे ती बिलकुल नॅचरल आहे असं मला वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या म्हणजे अगदी पुढच्या नाही परंतु आठवड्याभरामध्ये तो विषय आपल्याला हाताळावा लागणारच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.